Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News twenty four Sahyadri. घेऊयात देश विदेशातील व राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. नुकत्याच झालेल्या पाच राज्यांमधील विधानसभा निवडणुकीमध्ये राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तीन राज्यात भाजपाने दणदणीत विजय मिळवला होता. दरम्यान राजस्थानमध्ये काँग्रेसला पराभूत करून सत्ता मिळवणाऱ्या भाजपाला महिनाभरातच मोठा धक्का बसलाय. एका उमेदवाराच्या निधनामुळे निवडणूक न झालेल्या करणपूर विधानसभा मतदारसंघामध्ये झालेल्या पोटनिव पोटनिवडणुकीत भाजपाच्या उमेदवाराला दारुण पराभवाचा सामना करावा लागलाय. अवघ्या दहा दिवसांपूर्वी मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या सुरेंद्रपाल सिंह टीटी यांना भाजपाने या मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. मात्र टीटी यांना काँग्रेसचे उमेदवार रुपिंदर सिंह कुनूर यांनी बारा हजार पाचशे सत्तर मतांनी पराभूत केले. बिल्किस बानो प्रकरणात सुप्रीम कोर्टाने गुजरात सरकारला दणका दिलाय. बिल्किस बानो प्रकरणातील अकरा आरोपींना शिक्षेतून सूट देण्याचा गुजरात सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्दबाबत ठरवला आहे. बिल्किस बानो बलात्कार प्रकरणातील अकरा दोषींच्या लवकर सुटकेला आव्हान देणारी याचिका कायम ठेवण्यात यावी असे सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी सांगितले. अकरा जणांना माफी देण्याचा गुजरात सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलाय. पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वा या प्रदेशात आज बॉम्बस्फोट झाला असून यामध्ये पाच पोलिसांचा मृत्यू झालाय. तसेच या हल्ल्यात वीस पेक्षा अधिक नागरिक जखमी झाल्याची माहिती समोर आली. बाजौर जिल्ह्यातील अँटी पोलिओ अभियानासाठी ट्रकमधून ड्युटीवर जात असलेल्या पोलिसांवर हा हल्ला करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार ज्या ठिकाणी पोलिसांवर हा भयंकर हल्ला करण्यात आला ते ठिकाण अफगाणिस्तानच्या सीमेलगत आहे. पोलिसांना लक्ष्य करण्यासाठीच हा हल्ला करण्यात आलाय. यामध्ये पाच पोलिसांनी आपले प्राण गमावल्याची माहिती समोर आली. तसंच वीसहून अधिक जखमी झालेल्या नागरिकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चहा टपरीवरील उधारीच्या पैशातून एकाची निर्घृणपणे हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार गोंदिया शहरालगत असलेल्या कुडवा येथे उघडकीस आलाय. किरकोळ वादातून झालेल्या हत्येमुळे संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिघा बापलेकासह अन्य एकाला ताब्यात घेतले आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यास विरोध दर्शवलाय. ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण दिले तर टिकणार नाही असे सांगत मराठ्यांच्या सरसकट आरक्षणाच्या मागणीवर नरेंद्र पाटील यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पंजोबापर्यंतच्या नोंदी सापडल्या नाही तर आरक्षण टिकणार नाही असंही नरेंद्र पाटील यांनी म्हटले. त्यामुळे न टिकणाऱ्या आरक्षणाचा हट्ट धरू नका, न टिकणाऱ्या आरक्षणामुळे जाती जातीत संघर्ष उद्भवेल आणि त्याचे परिणाम वाईट होईल असा सल्लाही नरेंद्र पाटील यांनी नाव न घेता जरांगे पाटील यांना दिलाय. प्रकाश शेंडगे यांनी धनगर समाज मेंढरे आणि गाढवापुरता मर्यादित ठेवला आणि स्वतः उद्योगपती बनले अशी टीकाही नरेंद्र पाटील यांनी थेट शेंडगेंवर केली आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आज डीपीसी बैठक संपन्न झाली. पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. यावेळी गृहनिर्माण व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तारे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार इम्तियाज जलील, आमदार हरिभाऊ बागडे, आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार संजय शिरसाट, आमदार प्रशांत बंब यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी देखील उपस्थित होते. बांगलादेशचा स्टार क्रिकेटर आणि कर्णधार शकीब अल हसनने निवडणुकीच्या मैदानातही विजयाचा झेंडा फडकवलाय. मात्र त्याला हा निवडणुकीतील विजय पचवता आलेला नाही. बांगलादेशात निवडणूक जिंकल्यानंतर लगेचच त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल झालाय, ज्यामध्ये त्याने त्याच्या एका चाहत्याला थप्पड मारली. प्रमोशन सेलिब्रेट करण्यासाठी बाहेर पडलेल्या पाच मित्रांच्या कारला उत्तर प्रदेशची राजधानी लखनौच्या कॅन्ट परिसरात अपघात झालाय. भरधाव वेगात असलेल्या कारचे नियंत्रण सुटल्याने ती झाडावर आदळली आणि पलटी झाली. यात दोन मित्रांचा मृत्यू झाला तर तीन जण जखमी झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी गॅस कटरने कारचे शरीर कापले व सर्व जखमींना बाहेर काढले आणि रुग्णालयात नेले. या अपघातात लखनौ मेट्रोचे अभियंता विकास मौर्य आणि डॉक्टर अजय कुमार यांचा मृत्यू झाला, तर त्यांच्या इतर तीन मित्रांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बॉलिवूडचा भाईजान सलमान खानच्या पनवेल येथील फार्म हाऊसमध्ये दोन अज्ञात व्यक्तींनी घुसण्याचा प्रयत्न केलाय. सध्या पनवेल पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत. सुरक्षा रक्षकांना संशय आल्यानंतर लगेचच त्यांनी पोलिसांना बोलावून अज्ञात व्यक्तींना त्यांच्या ताब्यात दिले. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि दिग्गज खेळाडू कपिल देव यांनी सहा जानेवारी रोजी वयाची पासष्ट वर्षे पूर्ण केली. वाढदिवस होऊन गेला, मात्र अजूनही कपिल देव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरूच आहे. दरम्यान वाढदिवसाच्या निमित्ताने कपिल देव यांचा जुना व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये कपिल देव त्यांची पत्नी रोमी हिच्यासोबत डान्स करताना दिसत आहेत. चाहत्यांनी त्यांच्या या व्हिडिओला तुफान प्रतिसाद देत त्यांनी यावर अनेक कमेंट्स देखील केल्या आहेत. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.